हॅलो
साहेब राम राम.
राम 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 राम.
काय चाललंय?
काही नाही, चालू आहे काम.
बर, फॉर्म कधी भरणं आहे?
भरला आज.
आज भरला
हो.
आणि माहिती नाही कोणाला.
आणि कोणाला माहिती करून काय करायचंच नव्हतं ना, म्हणजे जाहीर सभा किंवा आपण काय म्हणतो ना त्याला, ते शक्ती प्रदर्शन करून काही करायचं नव्हतं.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही फक्त
जवळजवळचे जवळजवळचे लोक आले पाच एक हजार आणि त्याच्यात करून गेलो.
फक्त म्हणजे तुम्हाला नाम मात्र निवडणूक लढायची का?
म्हणजे
म्हणजे पक्षानं तिकीट दिलं म्हणून तुम्हाला निवडणूक लढायची का?
कोण बोलू लागलं तुम्ही?
कारभारी सवडे बोलतो, जाफराबाद तालुका.
हा बोला, काय म्हणणं आहे नेमकं तुम्हाला, काय म्हणायचं काय?
फॉर्म भरायचे होते तर मग गाड्या सांगायच्या होत्या या प्रत्येक गावात.
अजिबात गाड्या सांगायच्या नाही. आता प्रचार करायचा ना, आपलं आपलं गाव सांभाळायचं, कशाला लागायचं गाड्या?
म्हणजे तुम्हाला बाकीचे कार्यकर्ते लागत नाही का?
बाकीच्या कार्यकर्त्यांनी गावात काम करायचं का जालन्याला येऊन काम करायचं?
अहो बाबा, पण संपर्क तर लागेल ना तुमचा.
अहो मग संपर्काला मी सगळ्या ठिकाणी प्रचाराला येऊ लागलो ना,
तुम्ही आल्यानं जमणार आहे का?
सगळ्या ठिकाणी प्रचाराला मी येऊ राहिलो ना.
प्रत्येक खेडेगावात तुम्ही ला येणार आहे का तुम्ही?
हा
प्रत्येक खेडेगावात तुम्ही येणार आहे का?
मग ते तालुक्यातले कार्यकर्ते काय करणार आहे?
मग तालुक्यातला कोण आहे आपल्या गावा आपल्या तालुक्याला?
तालुक्यात प्रत्येक तालुक्यात तालुका अध्यक्ष आहे प्रत्येक पक्षाचा.
काय अवघडच आहे तुमच्यावर.
हो, तशीच राहत असती लोकसभेची निवडणूक. इथं काय, ही काय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे का?
असं आहे का?
हम्म.
ते रावसाहेब दानवे येणार आहे का?
रावसाहेब दानवे शान आहे, गेडा ते कळन तुम्हाला निकाल लागलं.
हाव का?
हो,
ओव्हर कॉम्पिटिशन आहे तुम्हाला समजा.
ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहे. तुम्ही वेड्यासारखं बोलू लागले, तुम्हाला कळू राहिलं काय बोलू राहिले ते?
हो बोलतो मी, मला कळतं तेवढंच बोलतो.
काय काय बोलू राहिले तुम्ही की तुम्हाला काय नॉमिनल निवडणूक लढायची का म्हणून?
हा,
मी मूर्ख आहे का? त्या रात्रंदिवस रातपहाट करून मी बोंबलत फिरवलो लोकांकडं.
कुठं आले तुम्ही?
ज्या प्रभातला परवा दिवसभर नव्हतो का जाफराबाद तालुक्यामध्ये?
अहो प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याचे नंबर.
प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांना मी नसतो जात. दीड हजार खेड्यामध्ये लोकसभेचा उमेदवार जात नसतो. त्या खेड्यातले कार्यकर्ते आपण जिल्हा परिषद सर्कलमध्ये बोलू, तेव्हा प्रचाराची जाहीर सभा घेऊ, तेव्हा भेट होईल ना.
अहो साहेब, रावसाहेब दानवे खेड्या खेड्यातल्या लोकांना ओळखतो.
रावसाहेब दानवेचं काही सांगू नका मला. तुम्ही काँग्रेसचे का राष्ट्रवादीचे का शिवसेनेचे?
मी राष्ट्रवादीचा आहे.
हा मग आता राव याच्यानंतर रावसाहेब दानवेचं कौतुक सांगू नका.
अरे
शरद पवारचं सांगा, चंद्रकांत दानवेचं सांगा. काय रावसाहेब रावसाहेब करायचं का चार चार बारे?
अहो चंद्रकांत दानवेचा युवाई मी साहेब.
मग तुम्ही असं काय बोलू राहिले?
तुम्ही तुमचा तुम
रावसाहेबचं काय कौतुक करू राहिले तुम्ही? तुम्हाला रावसाहेब बद्दल गोडी आहे का?
नाही नाही तुमचा कार्यक्रम चुकून राहिला हे तुम्हाला समजत नाही का?
मग हा, मला सगळं कळतं, काळजी नका करू काही.
बर बर बर.
हा, मी चंद्रकांत दानवेल सांगतो, तुमचा पाहुणा त्या रावसाहेब दानवेची गोडी गोडी बोलत असतो.
हो हो, सांगा सांगा सांगा.
मग तुम्ही असे काय बोलू राहिले? तुम्हाला कळायला पाहिजे की मी लढायची निवडणूक म्हणून आम्ही लढू राहिलो का मला.
हो साहेब, माझा जन्म एकोणीसशे चौसष्ट आहे, त्याचा विचार करा.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
लहान मी लहान वयाचा माणूस नाही.
हो साहेब, हो साहेब, हो साहेब, साहेब साहेब.
हा ठीक आहे, ठेवा.